राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विरोधात साखर संघ जाणं म्हणजे ही नुरा कुस्ती आहे. कोर्टाच्या कचाट्यात सापडून तांत्रिक मुद्दे उपस्थित करून काहीतरी करून कसा तरी स्टे घ्यायचा आणि यावर्षी तुटणाऱ्या ऊसाला तुकड्या तुकड्यानं पैसे देण्यासाठी आदेश आणायचा, ही केविलवाणी धडपड साखर कारखानदारांची आहे. पण ती यशस्वी मी होऊन देणार नाही. हस्तक्षेप याचिका दाखल करून मी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिला. तर 50 तास सुनावणी झाली. मग याच्यामध्ये नेमकं काय झालं? मुंबई उच्च न्यायालयामध्ये ज्यावेळी याचिका चालू होती त्यावेळी राज्य सरकार, केंद्र सरकार आणि साखर संघ तिघांनी संयुक्तरित्या FRP चे तुकडे करणं कसं गरजेचं आहे हे कोर्टाला पटवून सांगण्याचा प्रयत्न केला. 50 तास त्याच्यावर सुनावणी झाली. पण तरी सुद्धा साखर संघानं राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये 14 ऑगस्टला पुन्हा एक याचिका दाखल केलेली आहे. हा रडीचा डाव आहे. माझ्याबरोबर माझ्या शेजारी उपस्थित असणारे ॲडव्होकेट योगेश पांडे, जी FRP ची केस मी मुंबई उच्च न्यायालयामध्ये जिंकलेली होती, ती केस चालवण्याचं काम योगेश पांडे यांनी केलेलं होतं. आज प्रामुख्यानं ही पत्रकार परिषद घ्यायचं कारण जवळजवळ 3 वर्ष संघर्ष करून आम्ही तुकड्या तुकड्यानं मिळणारी जी FRP आहे ती वर्षानुवर्षे एक रकमी मिळण्याचा जो कायदा होता त्या कायद्याप्रमाणे मिळावी यासाठी मेहरबान उच्च न्यायालयाचा निर्णय घेण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो होतो. आणि तो निर्णय झाल्यानंतर पुन्हा एकदा रडीचा डाव आता साखर कारखान्यांनी खेळायला सुरुवात केली आहे. वास्तविक पाहता आमची जी केस होती ती न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती अद्वैत शेटना यांच्या बेंच समोर होती. 50 तास त्याच्यावर सुनावणी झालेली होती आणि त्यानंतर सगळ्यांचं ऐकून घेतल्यानंतर, कारण माझी जी याचिका होती याच्यामध्ये मी राज्य साखर संघ, राज्य सरकार, केंद्र सरकार या सगळ्यांना प्रतिवादी केलेलं होतं आणि त्यामुळे सगळ्या घटकांचं म्हणणं ऐकून घेऊन मग उच्च न्यायालयानं तुकड्या तुकड्यानं शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे देणं हा शेतकऱ्यांच्यावर फार मोठा अन्याय ठरेल असं रिमार्क मारून निकाल दिलेला होता. आणि मला माहिती होतं की याच्यावर साखर कारखाने रडीचा डाव खेळणार आणि म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये लगेच कॅवेट सुद्धा दाखल केलेलं होतं की याच्या स्थगितीसाठी ते जाऊ नयेत. आमच्या अपेक्षेप्रमाणे ते सुप्रीम कोर्टात गेले, त्यालाही जवळपास एक महिना होऊन गेला, पण यांच्या अपीलची पात्रता एवढी की एक महिना झाला तरी सुप्रीम कोर्ट त्याला हात लावायला तयार नाही, अशी स्थिती आहे. पण सुप्रीम कोर्टात तर आम्ही लढूच, पण दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी केंद्र सरकारकडे जाऊन केंद्र सरकारला खोटं नाटं सांगून केंद्रीय अन्न नागरी पुरवठा मंत्रालयाच्या सेक्रेटरीना एक पत्र काढायला लावलं. शासन निर्णय नव्हे, लक्षात ठेवा, एक पत्र काढलं साधं, कारण केंद्र सरकारचा जो निर्णय होईल तो सगळ्या देशाला लागू असतो. यांनी एक पत्र साखर आयुक्ताला लिहायला लावलं की मागे ज्या त्या वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानं FRP ठरवावी. ते पत्र बघितल्यानंतर गेल्याच आठवड्यामध्ये मी स्वतः जाऊन संबंधित सेक्रेटरीना भेटलो, त्यांना पत्र दिलं आणि त्यांच्या लक्षात आणून दिलं की मार्च 2025 मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल मी तुम्हाला पाठवलेला आहे आणि तो निकाल तुम्ही जरा वाचा. त्या केसमध्ये केंद्र सरकार सुद्धा पार्टी होतं, त्यामुळे ते वाचायची जबाबदारी तुमची, तरी सुद्धा तो निकाल न वाचता तुम्ही जर अशा पद्धतीचं जर का पत्र लिहित असाल तर तुम्ही कोर्टाचा अवमान करताय, म्हणून तुमच्या विरोधात मला अवमान याचिका दाखल करावी लागेल. असं सांगितल्यानंतर ते गडबडले आणि त्यांनी सांगितलं की नाही नाही, हे साधं पत्र आहे, हे काही हा शासन निर्णय नव्हे आणि आम्ही कोर्टाचा निकाल आम्ही तपासून बघू आणि हायकोर्ट हे आमच्यापेक्षा वरचं आहे, हायकोर्टाचा निकाल जो असेल तोच निर्णय कायम असेल असं त्यांनी मला सांगितलं. हा झाला एक भाग. सुप्रीम कोर्टामध्ये अजून हिअरिंग लागत नाही. तेवढ्यात त्यांनी आता काय केलं, राज्य साखर संघ, माझ्याकडे ही जी याचिका त्यांची आहे ती आत्ता मला मिळालेली आहे. राज्य साखर संघ मुंबई हायकोर्टामध्ये पुन्हा गेलेला आहे. कुणाच्या विरोधात?
केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात. आता यात गंमत अशी आहे की जस्टिस गिरीश कुलकर्णी आणि अद्वैत सेठना यांच्या समोर जी याचिका चाललेली होती त्याच्यामध्ये केंद्र सरकार होतं, राज्य सरकार होतं, त्यांनी दोघांनी आपली बाजू त्या ठिकाणी मांडलेली आहे. उलट 50 तासापैकी जवळजवळ 40 तास राज्याचे ॲडव्होकेट जनरल हे स्वतः बसून होते त्या याचिकेमध्ये, जणू काही आभाळच कोसळणार आहेत ते जर हजर नाही राहिले तर, अशा पद्धतीने ते बसून होते. त्यांनी राज्य साखर संघाचे वकील अंतरकर आणि ॲडव्होकेट सराफ अटर्नी जनरल यांनी वाटेल ते आरोप माझ्यावर केले की हा माणूस राज्याच्या साखर उद्योगाला वेठीस धरतोय, या एकट्या माणसामुळे राज्याचा साखर उद्योग अडचणीत आलेला आहे, या माणसाला एक रकमी FRP मिळालेली आहे म्हणून दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याला माझा जो ऊस जातो माझ्या ऊसाची बिलं त्यांनी कोर्टासमोर दाखल केली. त्यावेळी मी सांगितलं की मी माझ्या मनगटाच्या बळावर, कायद्यानं नव्हे, मनगटाच्या बळावर मी माझी एक रकमी FRP मिळालेली आहे, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक रकमी FRP कायद्यानं मिळालं पाहिजे म्हणून मी इथं मांडायला आलेलो आहे. एवढं असताना आज साखर संघ केंद्र राज्य सरकारच्या विरोधात पुन्हा कोर्टात जातो. ह्याच्या पाठीमागचा खोडसाळपणा एवढाच आहे की काहीतरी करून खोटं नाटं सांगून कोर्टाची दिशाभूल करायची, कोर्टाला खोटी माहिती द्यायची. आणि हा जो शासन निर्णय, कारण ह्या हायकोर्टाच्या आदेशानंतर मी साखर आयुक्तांना भेटलो. मला वाटतं की ती तारीख होती 25 मे. मी त्यांना हायकोर्टाच्या निकालाची प्रत दिली आणि सांगितलं की मला आता मागच्या 3 वर्षापासून, कारण 2022 पासून FRP चे तुकडे पाडले होते, मागच्या 3 वर्षाचा मला हिशेब पाहिजे. राज्यातल्या साखर कारखान्यांनी 2 किंवा 3 तुकड्यामध्ये FRP दिल्यानंतर शुगर केन कंट्रोल ऑर्डर 1966चा जो भंग झालेला आहे आणि मग उशिरा जे काही ऊसाचं पेमेंट दिलं जातं त्यासाठी 15% व्याजाची जी काही सवलत, त्या व्याजासकट किती नुकसान झालं शेतकऱ्यांचं, ते व्याज जर ते उशिरा पैसे दिल्यामुळं आणि त्याच्या व्याजाचे पैसे किती होतात ह्याचा सगळा हिशेब मला पाहिजे. म्हणून मी 25 मेला साखर आयुक्तांना भेटल्यानंतर माझ्या पत्राच्या आधाराने साखर आयुक्तांनी एक परिपत्रक काढलं की इथून पुढं मागच्या वर्षीच्या रिकव्हरीच्या आधारानंच FRP निश्चित केली जाईल आणि मागच्या 3 वर्षामध्ये आता 2022 शासन निर्णयच रद्दबातल झाल्यामुळे 2022 नंतर तुकड्या तुकड्याने ज्यांनी FRP दिलेली आहे त्यांनी उशिरा FRP दिल्यानंतर त्याचं व्याजाची रक्कम किती होती सगळा हिशेब ताबडतोब साखर आयुक्तालयाला द्यावा.
असं परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकाला चॅलेंज आता या याचिकेनं साखर संघानं मुंबई उच्च न्यायालयामध्ये केलेलं आहे. सोमवारी मी हस्तक्षेप याचिका याच्यामध्ये सुद्धा करणार आहे, कारण माझा राज्य सरकारवर ही नुरा कुस्ती आहे. सरळ सरळ राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विरोधात साखर संघ जाणं म्हणजे ही नुरा कुस्ती आहे. कोर्टाच्या कचाट्यात सापडून तांत्रिक मुद्दे उपस्थित करून काहीतरी करून कसा तरी स्टे घ्यायचा आणि यावर्षी तुटणाऱ्या ऊसाला तुकड्या तुकड्यानं पैसे देण्यासाठी आदेश आणायचा, ही केविलवाणी धडपड साखर कारखानदारांची आहे, पण ती यशस्वी मी होऊन देणार नाही. हस्तक्षेप याचिका दाखल करून मी कोर्टाच्या निदर्शनास आणून देणार. तर 50 तास सुनावणी झाली, मग याच्यामध्ये नेमकं काय झालं? ती संपूर्ण केस खर तर केसला म्हणून ती गेली पाहिजे आणि झाली, केसला झालेली आहे. याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये सगळं झालेलं आहे. ही FRP ठरवण्याची पद्धत कुठून सुरू झाली? FRPच्या पूर्वी SMP होती आणि ती SMP देत असताना सुद्धा यापूर्वी 1978 साली असेच कारखानदार कोर्टामध्ये गेलेले होते आणि त्यावेळी केंद्र सरकारनं भार्गव समिती नेमलेली होती. नेमकी शेतकऱ्याला ऊसाचे पैसे द्यायचे कसे, 14 दिवसाच्या आत द्यायचं तर मग रिकव्हरी कशी ठरवायची? त्यावेळी त्या भार्गव समितीनं केंद्र सरकारला सुचवलेलं होतं की मागील वर्षाच्या, खरं तर त्या काळामध्ये पीक सीझन मधले, म्हणजे ज्या काळामध्ये रिकव्हरी जास्त असते त्या काळातल्या रिकव्हरीच्या आधारानं SMP द्यावी अशी शिफारस केली होती आणि ते केंद्र सरकारनं स्वीकारलेलं सुद्धा होतं. ही पद्धत मला वाटतं की 2007 5-6 पर्यंत चालू झालेली, पण 5ला पवार साहेब ज्यावेळी केंद्रात अन्न नागरी पुरवठा मंत्री झाले त्यावेळी त्यांनी पीक रिकव्हरी सीझनच्या ऐवजी अवरेज रिकव्हरी केलं आणि तिथं अर्धा टक्क्याचा शेतकऱ्याचा तोटा जवळपास झाला. तो भाग वेगळा. ऊस दर नियंत्रण अध्यादेश 1966 नुसार 2022 पर्यंत ऊसाला दिली जाणारी जी FRP होती, पूर्वी SMP होती, त्याचं रूपांतर FRP झालं. ती ऊस तुटल्यानंतर 14 दिवसात विना कपात एक रकमी देण्यात यावं अशी आज या देशामध्ये परंपरा होती. 2022 साली महाराष्ट्र सरकारने एक शासन निर्णय केला आणि जी बेसिक FRP आहे ती 14 दिवसाच्या आत द्यावी 10.25 रिकव्हरीची आणि उर्वरित जी FRP आहे ती सीझन संपल्यानंतर हिशेब करून द्यावं अशा प्रकारची दुरुस्ती केली.
त्याला मुंबई उच्च न्यायालयामध्ये मी स्वतः आव्हान दिलेलं होतं आणि 17 मार्च 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती कुलकर्णी आणि न्यायमूर्ती चेतना या बेंचनं 2022चा राज्य सरकारचा शासन निर्णय रद्दबातल करून पूर्वीप्रमाणे विना कपात एक रकमी FRP देण्याचे आदेश दिला. तो आदेश दिलेला असताना राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये त्या आदेशाला आव्हान दिलेलं आहे, परंतु एक महिना झाला तरी सुप्रीम कोर्टात त्याची सुनावणी होत नाही, कारण त्याच्यामध्ये काही मेरिट नाही. राज्य साखर संघानं आता रडीचा डाव खेळलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये ज्यावेळी याचिका चालू होती त्यावेळी राज्य सरकार, केंद्र सरकार आणि साखर संघ तिघांनी संयुक्तरित्या FRP चे तुकडे करणं कसं गरजेचं आहे हे कोर्टाला पटवून सांगण्याचा प्रयत्न केला. 50 तास त्याच्यावर सुनावणी झाली, पण तरी सुद्धा साखर संघानं राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये 14 ऑगस्टला पुन्हा एक याचिका दाखल केलेली आहे. हा रडीचा डाव आहे, कोर्टाची दिशाभूल आहे आणि या याचिकेमध्ये हस्तक्षेप याचिका मी येत्या सोमवारी दाखल करणार आहे आणि राज्य साखर संघ आणि राज्य सरकारचं पितळ कोर्टासमोर उघडं पाडणार आहे. चला, हे भाकड जनावर खरेदी करणं, कत्तलखान्यांना पुरवणं, हा व्यवसाय करणारा जो कुरेशी समाज आहे महाराष्ट्रातला, त्यांनी 7 जुलैपासून या सगळ्या त्रासाला कंटाळून जनावरांच्या बाजारामध्ये जायला बहिष्कार टाकलेला आहे. ते आता बाजारामध्ये खरेदी विक्रीसाठी जात नाहीत. त्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची फार मोठी कुचंबना होत आहे, कारण स्वतः शेतकरी खरेदी आणि विक्री करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये <clears throat> खर तर हे जे गोरक्षक आहेत त्यांनी गाड्या अडवायच्या, वाहतूक करणाऱ्यांना त्रास द्यायचा आणि म्हणून याच्यामध्ये खंडण्या मागण्याचे प्रकार सुद्धा अनेक घडलेले आहेत. आता ते सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून मुंबई, मला वाटतं महाराष्ट्राच्या पोलीस आयुक्तांनी नुकतंच 2 दिवसापूर्वी एक परिपत्रकही काढलेलं आहे की पोलिसाशिवाय कुणालाही गाडी अडवता येणार नाही. परंतु एवढ्यावर ते थांबत नाही. ही वरवरची मलमपट्टी झाली. मुळामध्ये गाईला आपल्या संस्कृतीमध्ये, धर्मामध्ये फार मोठं महत्व आहे, देवी मानलं जातं, हे ठीक आहे, परंतु देशी गायीची हत्या कुणीच करत नाही, लक्षात घ्या. देशी गायीमध्ये खिलार आली, सैवाल आली, कंधारी आली, गीर आली, ह्या साऱ्या देशी गायी आहेत.
परंतु महाराष्ट्र सरकारनं जो कायदा केलेला आहे तो गोवंश हत्याबंदीचा कायदा केलेला आहे <clears throat> आणि त्याच्यामध्ये संकरित गायी, बैल, रेडा यांचाही समावेश आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्याला जी जनावरं निरुपयोगी आहेत, विशेषतः संकरित जनावरं, ती शेतीच्या कामाची नाही आहे, ती भरपूर खातात, रेडा कामाचा नाही आहे, त्याचं नेमकं करायचं काय? आणि त्यामुळं हे जे ह्या अशा भाकड जनावरांची खरेदी विक्री करणारे जे लोक होते ते शेतकऱ्याच्या गोट्यावर जाऊन असे ही जनावरं खरेदी करायचे आणि कत्तलखान्याला पुरवायचे. आता कत्तलखान्याला परवानगी सरकारनंच दिलेली आहे, ती काय बेकायदेशीर कत्तलखाने नाहीत. आणि असं असताना या लोकांना विनाकारण त्रास दिला जातोय, हे बरोबर नाही आहे. आणि पहिल्यांदा सरकारनं राज्यपालांचा वटहुकूम काढून देशी गाय वगळता बाकीच्या इतर जनावरांना जे काही कत्तलखान्याला पाठवलं जातं त्याला अडथळा आणू नये, पोलिसांनी सुद्धा अडवू नये, अशी दुरुस्ती करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.